घरामधील ही वस्तू वापरा, हातापायावरील सुरकुत्या, काळवटपणा, टॅनिंग किंवा थंडीमध्ये हातपाय फाटतात, खूप जास्त पांढरे पडतात, ड्राय होतात, तर या सर्व समस्या तुमच्या दूर होतील. कोणत्याही क्रीमची किंवा पार्लरला जायची गरजच पडणार नाही, असा हा उपाय आहे. त्यासोबतच बघा, बऱ्याच वेळा टाचाला देखील भेगा पडतात, तर त्यासाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला पूर्ण रिझल्ट हवा असेल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, हा उपाय दोन भागामध्ये आहे. यासाठी आपल्याला इथे दोन वाट्या लागणार आहेत, छोट्या जरी घेतल्या ना तरी चालतात. त्यानंतर बघा, इथे आपल्याला एक वाटी जी घेतलेली आहे ना त्यामध्ये टाकायचं आहे व्हॅसलीन. व्हॅसलीन जे आहे ना ते आपल्या घरी नक्कीच असतं. अर्धा चमचा व्हॅसलीन आपल्याला लागणार आहे आणि ते आपल्याला वाटीमध्ये टाकून चांगलं त्याला ना फेटून घ्यायचं आहे. फेटून घ्यायचं कारण की ना असं फेटल्यानंतर खूप जास्त ते क्रीमी होतं आणि तसंच आपल्याला हवं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल जे आहे ना तर ते बघा टाकल्यानंतर वेगळं कोकोनट ऑइल होतं आणि जे व्हॅसलीन आहे ते असं वेगळं होतं, तर त्याला देखील आपल्याला असं एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे, फेटल्यासारखं करायचं. म्हणजे काय होतं, हे पूर्ण असं एकत्र होतं आणि त्यासोबतच थोडंसं ऑइल जे आहे ते मला कमी वाटत होतं म्हणून अजून मी यामध्ये चार पाच थेंब कोकोनट ऑइलचे टाकणार आहे, जेणेकरून हे असं व्यवस्थित फेटल्या जाईल. आता यामध्ये ना खूप असं थोडंसं व्हॅसलीन वाटत आहे, पण आपल्याला एवढं पुरेसं होतं आणि चमच्याला देखील थोडंसं लागलेलं आहे, त्यामुळे चांगलं याला फेटून घ्यायचं. आणि त्यासोबतच आता कोकोनट ऑइल मी अजून टाकल्यानंतर याला मिक्स केलं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ना ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यामध्ये बघा मी टाकलेलं आहे इथे थोडंसं ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे जर फ्रेश कोरफड असेल तर तुम्ही ती टाका, इथे माझ्याकडे नाही म्हणून मी ॲलोवेरा जेल ते पॅकेटमध्ये येते ना ते टाकलेलं आहे. आणि ॲलोवेरा जेल टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण हे असं क्रीमी झालेलं आहे, क्रीम सारखं चांगलं हे झालेलं आहे आणि हे आपल्याला असंच हवं आहे. आता जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर इतर सर्व गोष्टी थोड्या थोड्या जास्त घेऊन तुम्ही बनवू शकता आणि त्यासोबतच याला देखील तुम्ही भरपूर दिवस स्टोअर करून वापरू शकता. आता आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटीचा एक छोटासा तुकडा देखील, खडा देखील आपल्याला पुरेसा होतो. पावडर असेल तर दोन चिमूटभर तुरटी घ्या, नसेल पावडर तर एक छोटासा तुकडा घ्या. इथे आपण घेतलेला जसा आहे खडा तुरटीचा तो घ्यायचा, खलबत्त्यामध्ये टाकून याला बारीक पावडर करायचं किंवा खिसणीने देखील खिसून थोडीशी तुरटी यामध्ये तुम्ही टाकू शकता. पण बारीक जर करायचं असेल तर मी असं खलबत्त्यामध्येच करते आणि भरपूर पावडर करून ठेवते देखील, जेणेकरून भरपूर ठिकाणी तुरटीचा आपल्याला वापर करता येतो. आपल्या स्किन ब्राईटनिंगमध्ये खूप जास्त तुरटी हेल्प करते, मदत करते, त्यामुळे ना तुरटी अजिबात स्किप करू नका. तुरटी यामध्ये मी बघा दोन चिमूटभर अशी तुरटी मी यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर ना याला चांगलं असं मिक्स करायचं. तुरटी टाकून झाल्यानंतर बघा यामध्ये आपण ॲलोवेरा टाकलेला आहे ना, त्यामुळे हे थोडंसं असं पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळे याला मिक्स करणं गरजेचं आहे, जेणेकरून परत हे फेसाळतं, क्रीमी होतं. आणि जास्त तुरटीचा वापर करायचा नाही कारण की आपण थोडंसंच हे बनवलेलं आहे.
तर दोन चिमूटभर एवढी पुरेशी आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या वाटीमध्ये ना आपल्याला काय करायचं आहे, शॅम्पू घ्यायचा आहे. शॅम्पू कोणताही तुम्ही वापरू शकता, तुमच्या घरी जो तुम्ही केसांसाठी वापरता तो. आणि यामध्ये शॅम्पू टाकून जसं आता साधारण मी अर्धा ते एक चमचाभर शॅम्पू घेतलेला आहे, कमी जास्त जरी घेतला तरी चालतं. आणि हे देखील तुम्ही बरंच असं मिश्रण बनवून ठेवू शकता, म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा खायचा सोडा. इथे बेकिंग पावडरचा वापर करायचा नाही, खायचा सोडाच आपल्याला टाकायचा आहे. आणि बघा खायचा सोडा टाकून ना चांगलं आपण शॅम्पूमध्ये याला मिक्स करणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू, लिंबाचा रस आपल्याला लागणार आहे. साधारण एक चमचाभर लिंबाचा रस यामध्ये टाकायचा. अर्ध लिंबू मी घेतलेला आहे, ते यामध्ये मी पिळून घेणार आहे. आणि लक्षात ठेवा यामध्ये ना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. दोन्ही जसं आपण भागामध्ये याला बघितलं अजिबात पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही, तर हे आपल्याला फॉलो करायचं आहे. आणि बघा अशी टॅनिंग निघून जाते ना की काही मिनिटातच तुम्हाला याचा रिझल्ट दिसतो. आणि त्यासोबतच ना जसं टॅनिंग जरी नसेल, बऱ्याच वेळा काय होतं ना म्हणजे आपण कुठून बाहेरून आलो खूप जास्त धूळ साचते आणि हातपाय ना असे कोरडे होतात, खूप जास्त ड्राय होतात. थंडीमध्ये बघा ते खूप जास्त असं पांढरे पांढरे हातपाय दिसायला लागतात, तर त्यांच्यावरती देखील तुम्हाला याचा उपयोग होईल, फायदा होईल. तर आता हे मिश्रण बघा चांगलं फेसाळलं लिंबू टाकल्यानंतर आणि मिक्स केलं मी व्यवस्थित. त्यानंतर ना जिथे जिथे टॅनिंग आहे, काळवटपणा आहे किंवा हातपाय रुक्ष झाले आहेत, फाटले आहेत, तर त्यावरती आपल्याला हे पूर्ण असं पांढरं जे मिश्रण आहे ना शॅम्पूचं ते लावायचं आहे. लावून साधारण आपल्याला पाच ते दहा मिनिट ठेवायचं. खूप जास्त टॅनिंग असेल ना तर साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनिट ठेवायचं आहे. वीस मिनिट देखील ठेवलं तरी चालतं, वेळ असेल तर लावून ठेवायचं. आणि लावून ठेवल्यानंतर जसं दहा पंधरा मिनिटानंतरच तुम्ही बघाल हे जे मिश्रण आहे ना थोडं थोडंसं ड्राय वाटायला लागतं. तर परत ते जे मिश्रण राहिलेलं आहे ते थोडंसं यावरती अप्लाय करायचं, म्हणजे ते पूर्ण ओलसर भाग होतो. आणि त्यानंतर काय करायचं, साखर घ्यायची. साखर आपल्या घरामध्ये अगदी सहज मिळते आणि अगदी बेस्ट स्क्रबर म्हणून साखरेचा आपण इथे वापर करू शकतो. अगदी फेसवरती देखील साखर आपण स्क्रबिंगसाठी वापरू शकतो. फक्त थोडीशी ना ती मिक्सरमध्ये बारीक करावी लागते, कारण की ओरखडे होऊ शकतात त्वचेवरती. आपल्या चेहऱ्याची त्वचा खूप नाजूक असते, पण हातापायावरती मी थोडीशी अशी बारीक जी साखर असते ना ती तशीच वापरते. आणि यामुळे काय होतं, छान आपण स्क्रबिंग सारखा इथे याचा इफेक्ट बघायला मिळतो आपल्याला. आणि यामध्ये कसं खर्चही वेगळा लागत नाही. किंवा तुम्ही लिंबाची साल घेऊ शकता, लिंबाच्या सालीवरती थोडी साखर घ्यायची आणि अशा प्रकारे पूर्ण आपल्याला हातावरती स्क्रबिंग करायची आहे साखरेच्या मदतीने. आणि जसं आता तुम्हाला जर टाचाला भेगा पडलेल्या असतील ना तर हे सेम प्रोसेस पायावरती, तळ पायावरती देखील करायची. बऱ्याच वेळा काय होतं, हातावरला पण खूप जास्त भेगा पडतात, तर त्यासाठी देखील तुम्ही तळ हातावरती तळपायावरती ही प्रोसेस करू शकता. आणि अगदी टॅनिंग जसं पायावरती आहे तर त्यावरती देखील वापरलं तरी चालतं. त्यानंतर ना आपल्याला स्वच्छ हात स्क्रबिंग झाली, क्लिनिंग झाली, स्क्रबिंग झाली आणि आता आपल्याला हात पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि इथे जर पूर्ण जो शॅम्पू आहे तो निघाला नसेल तर परत एकदा स्वच्छ पाण्याने हात धुवून घ्या. बघा, पार्लरला जर गेलं तर तुम्हाला ही टॅनिंग काढण्यासाठी एकतर खूप जास्त पैसे खर्च करावे लागतात, वेळ जातो आणि बऱ्याच वेळा रिझल्टही मिळत नाही. त्यामुळे हा उपाय तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. आणि तुम्ही बघू शकता हातामध्ये खूप जास्त जी टॅनिंग साचली होती ना हातावरती ती पूर्ण निघालेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जी क्रीम तयार केलेली आहे ती लावायची आहे. आता जर तुम्हाला हातपाय फक्त थंडीमुळे कोरडे पडलेले आहेत तर क्लिनिंग नसेल करायची, नाही केली तरी चालतं, पण ही क्रीम मात्र नक्की लावा. आता बघू शकता क्रीम जी आहे तर असं नाही की फक्त थोडीशी अशी वरवर लावायची आणि काम झालं, अजिबात नाही. अगदी आपल्या त्वचेमध्ये ती मुरली गेल्या पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हे लावायचं आहे. थोडंसं लावून हळूवारपणे चोळायचं आणि एक दोन वेळा असं लेअर देत याला चोळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, त्वचेमध्ये हे छान मुरतं, त्यामुळे आपली त्वचा खूप छान मऊ होते, छान आपल्याला इथे याचा इफेक्ट बघायला मिळतो. आणि काय होतं ना, यामुळे आपल्या मॉइश्चराईज होते, स्किन मऊ होते आणि थंडीमध्ये जी बघा पांढरी पडते किंवा उलते तर तशा प्रकारे आपली स्किन अजिबात होत नाही, ड्राय होत नाही. खूप छान आपली स्किन मऊ होते, सॉफ्ट होते आणि शाईन करायला लागते. जसं की तुम्ही बघू शकता किती छान हात अगदी शाईन करत आहेत. नक्कीच तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल, ट्राय करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.